हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, ह्या का माझी लाडाची लेक गेली वय वर. आता बरीच भाऊ बहीण म्हणतात की अपूर्वा आणि पिया समजदार आहे, त्या शिवण्या जरा लाडखोर आहे. तर भाऊ बहिणीनो कसं असतं, लहान धाकटा आहे शेवट, होय किती केलं तरी लहान धाकटा आहे. डोकसं फिक्स नाही विचारलं. कापड तर आमचे दोन दिवस झालं वाळते ती या, तरी दुपारून पाऊस उघडला होता. शेड मध्ये बी कापड आहेत वाळाय घातलेली. आता ही कापड आहेत ना थोडी वल्ली आहेत, त्याच्यामुळे हवेने सुकाय ठेवल्या ती. वाशी तू व कुमाट कुमाट मग वक्ता घ्या होय व. या की मिस्टर आमचं आमचं मिस्टर आहे तर बाई भाऊ बहिणीनो, आज आराम केला आमच्या मिस्टरांनी चांगला. बरं वाटलं का मिस्टर?
हम्म.
हा,
मग काय
आम्ही बी नाही मिस्टरांना उठावलं, दळण दळून आणायसाठी उठावलं होतं मिस्टरांना. उठलं मिस्टर, आलं दळण फिळाण घेऊन दळून. पण माझं कंबरट दम काढन आणि पाटण. आता मला वाटतंय कवा जाऊन झोपन मी.
आभाळ गच्च झालंय का, गार लागतंय, पाऊस येईन काय मग.
ती काय झालं माहितीये का भाऊ बहिणीनो, मी वाडूळ झंपर कापल्यात या दहा एक झंपर कापल्यात मी आता. आणि माझा बराच वेळ गेला झंपर कापण्यात, त्याच्यामुळं माझं पाट आणि कंबारन दमच काढ नाही झालं या. अरे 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 अयो, आता काय करू ए बाबा, लईच फटकाच लागलाय नुसता, बसू वाट नाही.
झोप मग.
झोपणार तर हाईच जाऊन. ही मालिका बघत बघत. अयो हाय, आता काय पावसाने लय ही झालंय.
चांगली झोप झाली, आराम झाला. हे बाहेर बसलं डोळं झाका लागलं ना मनाने. दुपारी दोन तीन वाजता बी झोपलो, परत संध्याकाळी झोपलो डायरेक्ट.
आणि आता हो का काळुकी रात, किर वातावरण, कुरकुर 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 कुरकुर. आणि मी आणि तुमचं दाजी दोघ जण बसलोय बाहेर. <laughs> कुरकुर कुरकुर आवाज येत असेल तुम्हाला. कुंग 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 कुर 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 येत का?
का ही काय म्हणतात कीर्तनचा आवाज.
हा. आणि ज्या वेळेस असं जंगलाच्या रस्त्यानं माणूस एकटा चाललेला असतो ना, आणि असा आवाज आला ना, त्याच्या अंगावर येत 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 काट फुटत्यात. फुटत्यात का नाही?
हम्म. हम्म.
हा. तर भाऊ बहिणीनो, दाजीनी आज घरीच होत आणि चांगला आराम केला. बरं वाटलं दाजीच्या जीवाला बी. होय, आराम केला, बरं वाटलं का?
आराम बी पाहिजे.
बरं वाटलं त्यांच्या जीवाला बी आराम केल्यामुळं. मी बी नाही उठावलं, मी नाही उठवत आता, मी नाही नवऱ्यावर ध्यान देत. झोपा तिकडं, काही करा, माझ्या माग माझंच काम असतं या. मी जम्पर कापत होते, मी काय तुम्हाला बोलली का?
हम्म.
किती जम्पर कापलं मी?
काय नाही दादा, मी झोपलेलो होतो.
दहा जम्पर कापलं मी.
आहे ना.
मग
हम्म.
आपलं काम बंद नसतं, किती बी पाऊस येऊ द्या आणि काय येऊ द्या, आपलं काम फक्त लाईट गेल्यावर बंद होत. हा,
तसं नाही म्हणजे
तसं नाही बंद होत. हा, आणि आपली तब्येत व्यवस्थित नसल्यावर भाऊ बहिणी डोकं सुद्धा इचराय नाही झालं मला, दिसतंय का? परपंचा परपंचा कर करू वैतागून गेला जीव.
ते भारी वाटते बाहेर बसल्या.
मग थंड वाजती वा.
गार लागतंय पण.
आता तुम्ही घातला सुटेर फिटेर अंगात, बसला सुटेर फिटेर घालून. आम्ही काय घातलाय होय सुटेर अंगात? हा होय, बघा कसं दाजी सुटेर फिटेर घालून बसले आहे का?
हम्म. घालायचं ना मग.
आता आम्ही घातलाय का अंगात भाऊ बहिणीनं सुटेर? नाही, आम्हाला थंड वाजणारच ना. तसं तर आपल्या घरी म्हणजे कसं प्रसन्न वाटतं आपल्या घरी. बाया जर आल्या ना, मी विचार करते जम्पर शिवाय बाया येते त्या बर का, चांगले येताना टणटणीत येते त्या.
हम्म. हम्म.
येताना नवऱ्याला सांगते जरा माझ्या भावा बहिणीनं, तुम्हाला बी सांगते, येताना चांगल्या येते त्या बर का, अशा अं, तावात म्हणजे एक चलाकी असते ना माणसाच्या अंगात, आणि तशा. आणि जरा घडीभर बसल्या का नाही, म्हणजे अशा खाली बसल्या घडीभर आणि दोन तीन मिनिटं झाली की हो कशा करते त्या, हा कशा करते, झोपच लागल्यावाने झाली, झोपच लागल्यावाने झाली, हा झोपच लागल्यावाने झाले. मी म्हणते ह्या अशा का करते त्या बायका? हा म्हणजे त्यांना हित आल्यावर झोप लागते या असं मला वाटतंय.
हम्म.
प्रत्येकाचं मी एक बाय असली मन झालं असतं तसं तर वेगळं होतं, पण जी बाई येईल ती हा बसती बसती ना बघा अशा डुलक्या देते, बाई झोपच आल्यावर झाली, झोपच आल्यावर झाली. बघा आता तस.
नाही कसं घरात झोप येते, घर कोणी झोप येते.
हा आपल्या घरात काय होतं भाऊ बहिणींनो, झोप लागती, असं शांती मिळाल्यावानी होत, आत्म्याला शांती मिळाल्यावानी होत का नाही?
हम्म. हम्म.
पुरी बी निवांत आराम करते ते म्हणून दिवसभर. आता शिवण्या आणि अपूर्वा तुम्ही इकडं, शिवण्या अपूर्वा तिकडं. पिया करत होते अभ्यास, पियाचा चालला होता अभ्यास. आज काय पिऊ पिया नाही, सगळीच आमच्या तर आख्या वस्तीवली सारे पोरं घरीच होती. वस्तीवलीच नाही तर आख्या गावातलीच, आख्या ह्याच्यातलीच सगळी घरीच होती आज.
हम्म.
पावसामुळं कोणी गेलच नाही. याष्ट्या नको होय, आणि पाऊस आल्यावर कुठं कुठून बसायचं होय,
मग
कुणी नाही साळत गेलं ना. आज काय येतोय का काय कोणाच्या. दुपारपासून किती दोन वाजल्यापासून उघडला का हो?
हा उघडलं.
हम्म? दोन तीन वाजले. आता तुमच्या दाजीच्या कामावर पण काय तुम्हाला सांगते, ती काय म्हणतात हो, आवक आवकच नाही कांद्याची पावसामुळं,
बंद आहे सगळं बंद.
बंद स्टॉप. पावसाने कोण काम धंद, कामवाली सुद्धा सगळी घरी आहेत, कांदा लागवडीवाली सगळी सगळी घरी आहेत.
हम्म.
नाही तेवढं तुमच्या पूनम ताईचंच काम चालू आहे बघा. मग जम्परच कापायचं, नाद नाही करायचा. कस काय वाटलं मग आपलं काम?
ते घरातलं काम आहे ना ते गरजेचं.
नाद खोळा. हा, भूक लागली का नाही पोटाला?
नाही का जेवलो होतो, दोन चपात्या भात खाल्ला होता.
आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की दाजीला ही काय झालंय, ही काय झालंय. आता काय बहिणींना माहिती नाही ही दाजीला काय झालंय ते, कारण की समोरच दिसतोय ना ती घाव, त्याच्यामुळं.
हम्म.
पण ती ज्या बहिणींना माहिती आहे त्या बहिणीने तरी सांगितलंय काय झालंय ती. पण काय आहे भावा बहिणीनं, तुमच्या दाजींचं झालता माग एक प्रॉब्लेम, म्हणजे अं, वाचल्यात बिचार काय म्हणतात थोडक्यात काय म्हणतात का नाही, अं, ही झालंय देवाने भोलेनाथाने लय मोठी वेळ टाळली. ऍक्सिडेंट झालं होतं ती माग, वर्ष होऊन गेलं आता, ह्या श्रावण महिन्यात वर्ष झालं, वर्ष झालं.
हम्म.
तर आता बऱ्याच बहिणींना माहित नाही, पण ती आता कसं आहे, घटना होऊन गेली ती, पण ती जन्माची खूनच झाली ना, कसं असतं खून झाली ती.
हम्म.
पण काय म्हणतात का नाही, लय वेळ गेली मोठी म्हणायचं.
हम्म.
माग व्हिडिओ बी टाकलेला आहे, व्हिडिओ आहे तर ती तुम्ही बघा. ज्या बहिणींना वाटेल ना त्यांनी एक वर्षापूर्वीच श्रावण महिन्यातला व्हिडिओ बघायचा. पहिल्या सोमवारी झालं होतं ती घटना.
का नाही?
हम्म.
चल बाय, माझी कंबर दम काढ नाही. नवरा बसलाय खुर्चीवर, काय मला दम निघा.
मी बी घरात येणार आहे, गार लागतं इथं. देऊ का खुर्ची?
आता घ्या ना तिकडे पोरच्याला ठेवा, घरात नका ठेवू. चला भाऊ बहिणींनो. अयो अरे अरे कंबरच दम काढ ना व, कंबर पाठ लय त्रास होतोय, काय सांगू.
काय कारण?
वाढू जम्पर कापल्यामुळं.
चांगलं.
ते कोणत्या देशात जाणार
ते सकाळचं कारण
नाही ना.
संपलं
हं.
ओ my God God God.
त्या दिवशी वाणी चालू केले मम्मीने केले.
तसं ना, गरम गरम चपात्या खावा काय मग जेवा काय ना आपलं.
मला नाही आवडत, मला कारलंच आवडत नाही.
जेवा की.
हम्म? होय भाऊ तुम्ही
भात
मम्मी हो, हिची सहल ना इटली देशात जाणार आहे.
इटलेल्या वय शिळे भाकरी घेऊन
हा. शिळ्या भाकरी घेऊन.
कोण जाणार आहे?
इटलेल्या देशात.
इटलीच ना ग.
कोण जाणार?
अव सहल काय नवऱ्याला एक लय सांगावं लागतं या.
चल होय.
पुरींच्या चालल्यात तिघी बहिणींच्या. ही म्हणती मी करणार चपात्या, ती म्हणती मी करणार चपात्या. हा आता मशनीव काम करायचं होतं बरं का भाऊ बहिणींनो मला. हे काय मी झंपर कापू कापू ठेवलं ती हो का, गठोडीची गठोडी.
काय जायचं
पण आता काय माझी ताकदच नाही मशीनवर बसण्याची, त्याच्यामुळं काय शिलाई मशीनवर मी बसणार नाही आता.
मला
उद्या उद्या बघू आता उद्या.
इटली देशात जाईन का?
कुठं सहलीला?
जाईन इटली देशात कुठं जाईल कुठं? जिकडं जायचं तिकडं जाईल.
जा मग
जवळच जाती पुणा मुंबई.
सहलीला जायचंय,
आम्ही हे ना मागे शिवनेरी किल्ल्यावर गेलतो पुण्यात.
जायचंय फिरायला, एवढा चान्स असतो.
पुण्यात.
होय का?
आणि मला नाही बाई फिरायला चान्स, माझा कवा विचार नाही केला फिरण्याचा.
चला की मग.
मला इकडे घेऊन जायचं तिकडे घेऊन जायचं. माग बी महाबळेश्वरला भांडणं करून गेला एकटाच निघून.
त्याला जरा का
मज्जा
आओ पप्पा,
आताच काढायला लागेल. चला जेवण करायला काय.
नाही नाही मज्जा मारत मज्जा मारत बायकोला बी वाटत असेल की इकडे हिंडावा तिकडे हिंडावा. हा
मम्मी तुम्ही गेला ना मग आम्हाला स्ट्रॉबेरी आणा तिकडून.
अगं कशाचा तुझा बाप मला नेतोय, माळ सोडून दुसरं नाही दाखवत काय.
गेला तर गेला तर
पप्पा जेवायचं असलं तर सांग मम्मी जेवायला.
ओ तुम्हाला जेवायचंय का?
गेलो.
जेवायचे.
मम्मी हो,
हा
मी चपात्या उलाटते.
चला आपण जंजिऱ्याला.
जाऊ जंजिऱ्याला.
हा
तिथं उडीत उडीत बसू आपण.
कुठं? तेव्हा निघाली मला जंजिऱ्याला घेऊन मधवी लेक माझी.
मम्मी, शिवनेरीला चल.
आता हो काही शिवनेरीला घेऊन निघाली. तू कुठं नेती उटीला? तू हा?
कोण मी होय? मला माहितच नाही ना ग फिरायचं.
<laughs> काय हा काय म्हणली?
ठिकाणच माहित नाही तर मला. ठिकाणच माहित नाही तर मला फिरायची.
काय नाही पुस्तकात बघायची आणि सांगायचं.
अरे पण जंजिरा कुठे आहे? मुंबईला आहे का पुण्याला आहे? माझ्या ध्यानात नाही.
बाई ग, मुंबईला जाती का दिल्लीला जाती, ड्रायव्हर होती का किन्नर होती? ओ डाटा जोडावं
थांब थांब.
जरा आरामच करते भाऊ बहिणींना. उडीचा आराम केला ना जरा बरं वाटल. कंबाटच लागलंय बेकाट माझं लय दुखायला. अहो काय सांगू भाऊ बहिणीनो, लय वाढून झंपर कापण्यात गेलं ना माझं, त्याच्यामुळं त्रास व्हायला लागला ओ मला, काय सांगू. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते सगळ्याला. कंबर लय दुखायला लागलंय.